नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो आज इथं बघा अगदी थोडीशी म्हणतात ना अर्धी वाटीच भगर घेतलेली आहे बघा. आता ह्या भगरीपासनं काय करायचं आपल्याला? आपल्याला ही भगर अजिबात धुवायची वेळची नाही आहे बरं का. इथं टाकले गावरान तूप मी कढईत. गावरान तूप अगदी छान पद्धतीने विरघळून द्यायचं बघा. आणि एवढा भारी हा म्हणतात ना, पाहता खरं आता तुम्ही, मी गावरान तूप टाकले आणि भगर बी धुवायची नाही पहा. आता ही भगर आपल्याला पूर्ण अशी ह्या तुपात भाजून घ्यायची बरं का. अजिबात डागाळली तर नाही पाहिजे आणि भाजली तर पाहिजे. मग पहा कशी अशी पांढरी शुभ्र मी अशी भाजणार आहे खरपूस तिला, कारण की आपण रोज वेगवेगळे पदार्थ खाऊन बी कंटाळतो, काहीतरी वेगळं बनवायचं. मग चला म्हणलं आज काहीतरी वेगळं दाखवूया. अगदी छान पद्धतीने बघा ही भाजलेली आहे, अगदी मस्त असं तूप टाकून भाजून घेतलेली आहे आणि अगदी फुलली आहे ती बा. चला मग आता संपूर्ण भगर काढून घेतलेली आहे आपण. आता आपल्याला उगाच थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आता याच्यात टाकायचं आहे बघा काय आपल्याला. इथे टाकणार आहे तोडून दोन मिरच्या, मी हातानेच तोडून टाकणार आहे. ह्या दोन मिरच्या तर मी टाकून दिलेल्या आहेत. मिरच्या अगदी छान परतून घ्यायचं आणि मग आपल्याला कट केलेला एक बटाटा त्याच्यात टाकून द्यायचा आहे बरं का. बटाटा अगदी छान पद्धतीने परतून द्यायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे बी अगदी छान असे परतून घ्यायचे आहेत बरं का. संपूर्ण वस्तू अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायच्यात. अगदी आपल्या तेलातच म्हणतात ना पन्नास टक्के तरी त्या शिजल्या पाहिजे हा बटाटा. आता मी इथं एक एक दीड ग्लास पाणी ओतणार आहे. अर्ध्या वाटीला दीड ग्लास पाणी चिकार झालं. चवीपुरतं मीठ टाकायचे. आपल्याला बनवायचा उपमा, उपवासाचा उपमा, पनीर उपमा. मग पहा बरं हा पनीर उपमा कसा तयार होतोय. आता तुम्ही तर त्याचा भात लय वेळा खाल्ला असेल, पण कधीतरी उपमा बी करून पहा आणि खाऊन पहा. खूप छान असा अप्रतिम उपमा होतो हा. आता ठेवायचा आहे आपल्याला पाच मिनटं झाकण. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, खूप फटकनी होतो. हो का इथं पनीरचे दोन तीन तुकडे घेतले आणि घरचंच पनीर आहे, काही विकत वगैरे आणलेलं नाही आहे. आता हे मी किसून घेते तोपर्यंत. आणि तुम्हाला सांगते आपला उपमासुद्धा अगदी दाण्याला दाणा नाही चिकटणार असा बनवणार आहे मी.
पनीर अगदी छान पद्धतीने हो का किसून घ्यायचं आपल्याला मस्त असं, आणि अगदीच मस्त असं किसून होतंय बरं का. हे बघा किती छान किसून झालंय. चला आता इकडं आपला उपमा बघूया. बघा अगदी छान फुललाय बरं का आणि झालाय बी मस्त. अगदी सेपरेट असे दाण्याला दाणे नाही चिकटणार असा हा उपमा झालेला आहे. त्याच्यात आता किसलेलं पनीर आपण टाकून देऊया आणि पूर्ण ते आपण हलवून घ्यायचे बरं का. पहा इतका मोकळा फडफडीत उपमा होतोय आणि एवढा अप्रतिम खायला मऊसूत, खूप छान. आता मी हे पूर्ण हलवणार आहे बरं का. आणि पुन्हा आपल्याला पाच मिनटं जरा बारीक गॅस करून झाकण ठेवायचा आणि आता पाहायचा आहे उपमा आपला अगदी तयार झाला आहे बरं का छान. हे बघा एवढा सुंदर उपमा होतोय ना मैत्रिणी, अशा पद्धतीने हा उपमा उपवासाचा तुम्ही करून तर पहा, खरंच तुम्ही आवडीने रोज करसान असा हा उपमा होतो. चला मी तुम्हाला काढून दाखवते आता. पहा बरं किती मोकळा झाला आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि अगदीच तोंडाला चव देणारी. एवढा सुंदर हा उपमा होतो. मैत्रिणी, तुम्हाला जर आजचा उपमा आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि नक्कीच मला सांगा हा उपमा कसा झाला, तुम्ही कुठून बोलता हेही सांगा आणि मला असं वाटतं तुम्हीही करसान. चला मग उद्या भेटूया, बाय.